पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आमणापूर येथे तरस सदृश प्राण्याचा सलग तिसऱ्या दिवशी हल्ला. नागरिकांच्या मागणीकडे वन विभागाचं दुर्लक्ष. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरले. बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग आमणापूर येथील दोन ठिकाणी तरस सदृश प्राण्यांनी हल्ला करत 3 शेळ्या, एक कोकरू ठार तर 2 कोकरांना गंभीर जखमी केलं होतं. त्यानंतर गुरुवारी रात्री 8च्या सुमारास शेरीबाग येथील विलास पाटील यांचे कोकरू अज्ञात वन्य प्राण्यांनी पळवले. तसेच सलग तिसऱ्या दिवशी या वन्य प्राण्यांनी आपला मोर्चा वाडी वस्तीकडून गावाकडे वळवला आहे. शुक्रवारी रात्री 12 ते 12:30च्या दरम्यान तरस सदृश प्राण्यांनी भोई गल्ली आमणापूर येथील एक छपरात घुसून हल्ला चढवला. यावेळी त्याने लोखंडी दरवाजाच्या फटीतून आत घुसून एक गाभण शेळी आणि बोकड यांना ठार करत आपले भक्ष्य बनवलं. या ठिकाणी कुत्र्याच्या भुंकण्याने त्या प्राण्याने पळ काढला तरी रात्रभर कुत्री भुंकत असल्याचे नागरिकांनी सांगितले. सकाळी उठून शेतकरी उत्तम शामराव पवार हे गोट्याकडे गेल्यानंतर सदर प्रकार लक्षात आला. तर या हल्ल्यात शेळी, बोकड दगावल्यामुळे संबंधित पवार यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती समजताच वन विभागाच्या वतीनं वनपाल अशोक जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, सर्व स्टाफ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. तर पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पाटील यांनी उत्तरीय तपासणी केली आहे. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबियास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली आहे. आमणापूर परिसरात अशा हिंस्र वन्य प्राण्यांचे हल्ले वाढत असून या ठिकाणी वन विभागाने तात्काळ ट्रॅप कॅमेरे बसवावेत अशी मागणी उपसरपंच संदीप काटवटे यांनी केली आहे. वनक्षेत्रपाल पलूस कडेगाव संतोष शिरसटवार यांनी सदर शेतकऱ्यांना वन विभागामार्फत शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसेच वन्यजीवांपासून पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी शेतात तसेच निर्जन ठिकाणी गोठा असेल तर जाळी मारून बंदिस्त करणे, संध्याकाळच्या वेळी मिरचीची धुरी करणे, प्राणी दिसत असेल तर पाठलाग न करता आवाज करणे, तसेच याबाबत तात्काळ वन विभागास कल्पना देण्याचे आवाहन केलं आहे.